आजचा व्हिडिओ आहे सर्व प्रकारच्या ब्लाऊजसाठी मोंढा किती घ्यायचा. आपल्याला एका मैत्रिणीने विचारलेला आहे की ताई माझा मोंढा घेण्यात चुकतो किंवा फिटिंग होतं, व्यवस्थित बसत नाहीये, तर अशा वेळेस काय करायचं. तर आज मी तुम्हाला 28 छातीपासून किंवा 28 छाती ते पुढील किती पण असू द्या, तुमचे 50 छातीपर्यंत तुम्ही मोंढा किती घ्यायचा. तर तुम्हाला माहीत असेल आपण जे मोंढा घेतो तर ते मागील गळा उंचीनुसार आपली शोल्डर, गळा रुंदी, मोंढा उंची घेतली जाते. आजचा व्हिडिओ फक्त मोंढ्यासाठी आहे की मोंढा किती घेतला जातो. तर आता आपल्याला या ठिकाणी मी तुम्हाला सांगणार आहे. तर या ठिकाणी आधी आपण एक बॉक्स तयार करून घेऊ की म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बॉक्स खालच्या साईडने पण एक, आज फक्त तुम्हाला मी मोंढ्याबद्दल माहिती सांगणार आहे. तर ज्या वेळेस आपली शोल्डर आपली किती असते, आता आपण बंद गळा आहे, बंद गळा असेल त्यावेळेस आपण एका खांद्यापासून दुसऱ्या खांद्यापर्यंत शोल्डर घेतो, बरोबर. तर या ठिकाणी आता शोल्डर 16 आहे, तर 16च्या निम्मे आपण किती घेतो, 8 घेतो. बंद गळ्यासाठी आपण शोल्डर 8 घेतले, बरोबर आहे. आता मोंढा उंची, आता ही शोल्डर आपली या ठिकाणी मी गळा रुंदी काहीच सांगणार नाहीये, शोल्डर फक्त आपल्याला आता मोंढा उंची किती घ्यायची म्हणून मी तुम्हाला आज शोल्डर मागील गळा उंचीनुसार आपण शोल्डर घेतली जाते. तर आता या ठिकाणी बंद गळ्याचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर या ठिकाणी आता आपण एक शोल्डर घेतली, एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत 16 आहे, बरोबर. मग 16च्या निम्मे 8 घेतली, तर मग आता ह्याला मोंढा उंची किती घ्यायची, बरोबर. तर या ठिकाणी जेवढी आपली शोल्डर असते त्याच्यापेक्षा आपण अर्धा इंच जास्त घेतो नेहमीच्या प्रत्येक ब्लाऊजला. तर या ठिकाणी बघा आपली किती येणार आहे, 8.5 आपली मोंढा उंची, बंद गळ्यासाठी 8.5. तर ही 8.5 आपण घेतो. आता या ठिकाणी बघा आपण गळा रुंदी आता तुमची किती असेल, या ठिकाणी आपण गळा रुंदी घेतली, पण ज्या वेळेस बंद गळा असतो त्यावेळेस आपल्याला मोंढ्याच्या साईडला उतार द्यायचा असतो. मोंढ्याच्या साईडला आपल्याला या ठिकाणी 0.75 इंच, 1 इंच, 1.25 इंच, जसं समोरची महिला असेल त्यानुसार असतं, जशी त्यांची तब्येत असेल त्यानुसार. तर काही काहींचा शोल्डर काय असतं, आता ही शोल्डर आहे, बरोबर आहे. तर कोणाची अशी सरळ असते, कोणाची अशी निमुळती थोडीशी असते, तर ह्यानुसार आपल्याला ब्लाऊजचा इथला उतार द्यावा लागतो किंवा गळ्याच्या साईडला मागील गळा उंचीनुसार कधी गळ्याच्या साईडला उतार असतो तर कधी मोंढ्याच्या साईडला उतार घेतला जातो. तर ते कशासाठी, तर प्रत्येकांची शोल्डर वेगवेगळ्या पद्धतीने असते, कधी सरळ असते, कोणाची अशी निमुळती असते, त्यानुसार आपल्याला ब्लाऊज शिवावा लागतो, हे लक्षात घ्या. ह्या ठिकाणी ज्यावेळेस आता हा बंद गळा आहे तर आपल्याला काय करावं लागतं, या ठिकाणी आपल्याला उतार द्यायचा. तर अशा वेळेस मागील बंद गळा असेल किंवा तुम्ही बंद गळा कधी घेता, एक तर कॉलरच्या ब्लाऊजला घेता किंवा तुमचा कॉलर लावायचा नसेल तरी बंद गळ्याचे ब्लाऊज असतात. तर त्यासाठी काय करायचं, वरच्या साईडला 0.75 इंच घेतलं जातं मागील उंचीमध्ये, पुढील उंचीमध्ये नाही तर मागील उंचीमध्ये हे कंपल्सरी घ्यायचं. ह्यामुळेच काय होतं, बऱ्याच महिलांचा ब्लाऊज टाईट होतो, मग मोंढ्यामध्ये टाईट होतो आणि खांद्याला खेचला जातो. बंद गळ्याच्या ब्लाऊजला शोल्डरचा मोंढ्यामध्ये हा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे काय करायचं, मागील उंचीमध्ये वरती 0.75 इंच वाढवायचे. मग या ठिकाणी तुम्हाला आता या ठिकाणी आपण अर्धा किंवा तुम्ही बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलेला असेल की कधी या ठिकाणी अर्धा इंच उतार दिला जातो, कधी गळ्याच्या साईडला अर्धा इंच उतार दिला जातो मागील गळा उंचीनुसार. तर या ठिकाणी आता आपल्याला 1 इंच उतार द्यायचा आहे. तर मग आता गळा रुंदी सुद्धा वरच्या साईडला आणि हा उतार आपला 1 इंचाचा. आणि त्यानंतर बघा या ठिकाणी आपली शोल्डर आली, ही मोंढा उंची, हा उतार सोडून 8 इंच, म्हणजे जेवढी आपण शोल्डर घेतली तेवढीच आपली मोंढा उंची आली. आलं लक्षात या पद्धतीने. आता नंतर त्यानंतर ज्या वेळेस आता हे झालं शोल्डर बंद गळ्याचं, आता बोटनेकसाठी सुद्धा याच पद्धतीचा वापर करून आपण मोंढा उंची घेतली जाते, बरोबर. आणि त्याच्यानंतर ज्या वेळेस गळा उंची 5 असेल, या ठिकाणी मागील गळा उंची, आता ही बंद गळ्याचं झालं, बोटनेकसाठी सुद्धा सेम पद्धतीनेच माप टाकायचं मागील. त्यानंतर ज्यावेळेस तुमची गळा उंची 5 असेल, गळा उंची 5 असेल मागील. तर शोल्डर आपण किती घेतो? 5 घेतो. मग ही शोल्डरपेक्षा मोंढा उंची आपली अर्धा इंच जास्त. शोल्डर 5 घेतली तर मोंढा उंची 5.5 घ्यायची. शोल्डर 5.5 घेतली तर मोंढा उंची 6 इंच घ्यायची. तर या पद्धतीने आपल्याला मोंढा उंची घ्यायची असते. मग तुम्ही 28 छाती ते 50 छातीच्या महिलांसाठी मागील गळा उंचीनुसार अशा पद्धतीने तुम्ही मोंढा उंची घेतली जाते. तर एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं. तर तुम्हाला हे कसं वाटलं ना, आणखीन तुम्हाला याच्यामध्ये काय सविस्तर समजलं नाहीये तर मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला आणखीन याच्यात मी तुम्हाला आणखी तुमच्यासाठी माहिती दिली जाईल कमेंटमध्ये किंवा व्हिडिओ मार्फत तुम्हाला माहिती मिळेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कोणत्याही ब्लाऊजला मोंढा उंची किती घ्यायची, कशी घ्यायची हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर मोंढ्यामध्ये तुमचा काय प्रॉब्लेम होत असेल, ज्या वेळेस कमी गळा असेल, शोल्डर जास्त असेल ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला आज माहिती दिली, ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीने मी तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ घेऊन येत जाईन.